आता पाहूयात एक सविस्तर बातमी.
बुधवारी सत्तावीस ऑगस्ट रोजी सर्वत्र श्री गणरायाचं आगमन मोठ्या उत्साहात आणि थाटात करण्यात आलं. आमदार विजयकुमार देशमुख यांच्या निवासस्थानी श्री गणरायाची प्रतिष्ठापना मोठ्या उत्साहात आणि आनंदात करण्यात आली. काळजापूर मारुती येथील आमदार विजयकुमार देशमुख यांच्या सिद्धलीला या निवासस्थानी श्रींची प्रतिष्ठापना आमदार विजयकुमार देशमुख आणि डॉक्टर किरण देशमुख यांच्या शुभहस्ते करण्यात आली. यावेळी आमदार विजयकुमार देशमुख यांच्या मातोश्री लीलावती देशमुख, स्नुषा उर्वशी किरण देशमुख, क्रिशा किरण देशमुख, विदर्थ किरण देशमुख, संतोष जन्मा अण्णाराव कानडे, राहुल धोत्रीकर आदींची उपस्थिती यावेळी होती. याप्रसंगी योगेश स्वामी यांनी पौरोहित्य केलं.
सुख करता दुःख हरता माझा विघ्नाची, पूर्वी पूर्वी प्रेम कृपा दयाची, सहभागी सुंदर उरते धुराची, संके जळते मान पराची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मान करणे मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय देव रत्नखचित फणा तुझ गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुंकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो बरा, गुणगुण के पुढे चरणी घातया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मान करणे मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय देव लंबोदर पीतांबर फणीवर वंदना, सरळ तुंड वक्र तुंड त्रिनयना, राम प्राणाचा वासारे सदना, संकटे पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मान करणे मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय देव मोरया मोरया सिद्धिविनायक मोरया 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 वरद विनायक मोरया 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 विघ्नेश्वरा मोरया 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 सिद्धिविनायक मोरया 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 बल्लाळेश्वर मोरया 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 महागणपती मोरया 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 अष्टविनायक.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.